नमस्कार, मी Shraddha, Shraddha's dream kitchen and व्लॉग्समध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण जन्माष्टमी स्पेशल बिनपाकाचे झटपट होणारे महिनाभर टिकणारे गोविंद लाडू बनवतोय. याला गोविंद लाडू किंवा सुदामा लाडूसुद्धा म्हणतात. अगदी 10 मिनिटात बनणारे हे लाडू अतिशय पौष्टिक व चवीला अप्रतिम लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्याकरता इथे मी पॅन तापत ठेवले. यात मी 2 चमचे साजूक तूप घालते. तूप छान तापलं की यामध्ये 1 वाटी पोहे घालायचे आहेत. हे जे आपण कांदे पोह्यांकरता पोहे वापरतो तेच पोहे घेतलेत मी. मीडियम गॅसवर हे पोहे तुपावर छान कुरकुरीत खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जाईल. अगदी 3 ते 4 मिनिटातच हे पोहे छान कुरकुरीत झालेत. आता यांना आपण एका ताटात काढून यांना थंड करून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी पुन्हा 1 चमचा तूप घालते. तूप थोडंसं तापलं की यावर 1 वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आणि यांनासुद्धा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे हलकेसे भाजून झाले की यातच मी थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू घालून ह्यांनासुद्धा शेंगदाण्यासोबत खरपूस भाजायचे आहे. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स भाजून झाले की यात 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि स्लो गॅसवर ह्याला कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे व काजू बदामसोबत भाजून घ्यायचे आहे. खोबरं खूप जास्त काळपट न करता हलका सोनेरी रंग येईपर्यंतच ह्याला भाजायचं आहे. खोबरं खूप जास्त काळपटपणा येईपर्यंत जर भाजलं तर लाडूला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून याला हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजायचं आहे. याला हलकासा सोनेरी रंग आलाय. आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेऊया. याला सुद्धा मी या ताटात काढून घेते, म्हणजे हे पटकन थंड होईल. हे सर्व जिन्नस व्यवस्थित थंड झाल्यात. यांना आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. इथे मी आधी पोहे मिक्सरमधून बारीक वाटून घेते. पोह्यांची आपण अगदी बारीक पूड करून घ्यायची. तुम्ही जर पोहे जाडसर दळलेत तर लाडू खाताना चरचरीत लागतात, म्हणून याची अगदी बारीक पूड करायची आहे. हिला मी एका भांड्यात काढून घेते. आता याच मिक्सरच्या भांड्यात मी बाकीचे भाजलेले जिन्नस घालून ह्यांनासुद्धा मिक्सरमधून वाटून घेते. या ड्रायफ्रूट्सची अगदी बारीक पूड नाही केली तरी चालेल, थोडंसं जाडसर रवाळ दळायचं. आता याच वाटलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये मी 1 वाटी गूळ पावडर घालते. तुम्ही गूळसुद्धा घालू शकता आणि गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि बाकीचे पदार्थ छान एकजीव होतील. या प्रकारे मी सगळं वाटून घेतले. हे सर्व दळलेलं मिश्रण आपण जी पोह्यांची पूड करून घेतली त्यात घालायचं आहे.
यात 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. सोबतच मी थोडेसे मनुके तुपावर परतून घेतल्यात ते घालते. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि यात 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं. यात खूप जास्त तूप घालायची गरज नाही. 1 वाटी पोह्यांकरता 2 ते 3 चमचे साजूक तूप पुरेसं आहे. आता या सर्वांना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि याचे लाडू वळायचे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 चमचे तुपातच हे मिश्रण छान एकजीव झाले आणि याचे लाडूही सहज वळता येत आहेत. म्हणजेच यात आपण घातलेल्या तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सजावटी करता यावर मी एक काजू लावतीये. आपले कमी मेहनतीत झटपट बनलेले महिनाभर टिकणारे खायला पौष्टिक व चविष्ट असे हे गोविंद लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा हे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ते कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर कळवा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.